आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. SBI बँकेत आहे अकाउंट तर मिळतील 10 फायदे, तर इतर बँकेचे काय फायदे आहेत बघूया सविस्तर. बँक अकाउंट बेनिफिट 27 फेब्रुवारी 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या ऑफिशियल वेबसाईटवर पुढील मुद्दे दिलेले आहेत. बँकेच्या अकाउंट होल्डरला आपल्या खात्यात कोणत्याही प्रकारचे मिनिमम बॅलन्स ठेवण्याची आवश्यकता नाही. जर तुमचे हे पगार बँक खात्यामध्ये येत असेल तर तुम्हाला सॅलरी अकाउंट बेनिफिट्सबद्दल माहिती असेलच. तुमच्या ऑफिसमार्फत बँकमध्ये सॅलरी खाते काढण्याची प्रोसेस होते. त्यानंतर त्याच बँक खात्यामध्ये दर महिन्याला पगार जमा केली जाते. तर सॅलरी अकाउंट काढणाऱ्या कर्मचाऱ्यांना खूप साऱ्या प्रकारचे लाभ दिले जातात आणि लोन तसेच क्रेडिट कार्ड सारखे प्रोडक्टही दिले जातात. जर तुमचे सॅलरी अकाउंट हे देशातील सर्वात मोठ्या म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया SBIमधील आहे आणि आपण इतर बँकेबद्दल खालील माहिती दिली आहे, ह्या तुम्हाला खालील सुविधा दिल्या जातात. प्रथम SBIबद्दल माहिती पाहूया. SBI पगार खाते असेल तर एक अपघाती निधन 20 लाख, ATM विमा 5 लाख, हवाई अपघात 30 लाख, नैसर्गिक मृत्यू कोणतीही मदत नाही, मेडिक्लेम कोणतीही मदत नाही, अशा प्रकारचे फायदा या ठिकाणी दाखवलेला आहे. दुसरी बँक आहे महाराष्ट्र बँक ऑफ महाराष्ट्र पगार खाते. अपघाती निधन झाले 40 लाख रुपये मिळतात. कायम अपंगत्व आल्यास 40 लाख, कमी प्रमाणात अपंगत्व असल्यास 20 लाख मिळतात. अपघाती उपचारासाठी 1 लाख, हवाई अपघातासाठी 1 कोटी मिळतात. नैसर्गिक मृत्यू झाल्यास मदत नाही, मेडिक्लेम झाल्यास कोणत्याही मदत नाही. बँक ऑफ बडोदा पगार खाते असेल तर आपल्याला काय फायदा आहे बघूया. अपघाती निधन झाले तर 40 लाख मिळतात. पूर्णतः अपंगत्व काही मदत नाही, नैसर्गिक मृत्यू काही मदत नाही, मेडिक्लेम असेल तर कोणतीही मदत नाही. बँक ऑफ इंडिया पगार खाते असेल तर एक अपघात विमा 30 लाखापर्यंत मिळेल. पूर्ण अपंगत्व असेल तर 30 लाख रुपये मिळेल. कमी अपंगत्व असल्यास 15 लाख रुपये मिळेल. मेडिक्लेम कोणतीही मदत नाही. नैसर्गिक मृत्यू झाल्यास कोणतीही मदत नाही. विमान अपघात झाल्यास कोणतीही मदत नाही. जर कोणत्याही शासकीय किंवा निमशासकीय कर्मचारी, अधिकारी यांचे कोणत्या कारणाने मृत्यू झाल्यास तुमच्या मागे कुटुंबाला आधार मिळावा याकरिता सॅलरी खाते असणे आवश्यक आहे. अजूनपर्यंत ज्या कर्मचाऱ्यांनी आपले चालू खाते सॅलरी केले नाही अशांनी लवकरच जवळील बँकमध्ये जाऊन संपर्क करावे आणि आपले खाते हे सॅलरी खात्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यावे. अवश्य पाहिजे तसा आपल्याला फायदा बँकेमार्फत मिळेल.